पाणी म्हणजे जीवन, पण जेव्हा तेच पाणी मिळत नाही तेव्हा ग्रामस्थ काय करतात? खांबोरा विभागातील पाणी टंचाईने त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी थेट शोले स्टाईलने आंदोलन केले आहे. 73 कोटींच्या पाणी पुरवठा योजनेने काम जवळपास पूर्ण झाले असतानाही 15-20 दिवसाआड पाणी पुरवठा होतो. गावकऱ्यांची पाणीविना भटकंती आणि प्रशासनाच्या अनास्थेचा थेट आढावा घेऊया. खांबोरा विभागातील पाणी टंचाई आता भयावह स्तरावर पोहोचली आहे. या योजनेवर 73 कोटी रुपये खर्च करूनही 15 ते 20 दिवसांनी पाणी पुरवठा होतो. गावकऱ्यांनी वारंवार प्रशासनाकडे निवेदने दिलीत, परंतु समस्येवर कोणतेही ठोस उपाय झाले नाहीत. या संतापाच्या भरात खारपण पट्ट्याच्या बारुला विभागातील ग्रामस्थांनी अनोखे आंदोलन केले. ग्रामस्थ थेट पाण्याच्या टाकीवर चढले आणि शोले चित्रपटाच्या वीरू स्टाईलने सरकारला धडा शिकवण्याचा इशारा दिलाय. आंदोलकाची मागणी आहे की किमान 3 दिवसाआड पाणी पुरवठा हवा. पाण्यासाठी भटकंती करावी लागणाऱ्या महिलांची स्थिती अधिकच वाईट आहे. ग्रामस्थ पवन बुटे आणि दिलीप मोहोड यांनी यावेळी संताप व्यक्त केलाय. पवन बुटे हे म्हणालेत की आम्ही 73 कोटींच्या योजनेची फळं कधी पाहणार? पाणी हे आमचं मूलभूत हक्क आहे. तर दिलीप मोहोड म्हणालेत की 15 ते 20 दिवस पाणी मिळालं नाही की आम्हाला विहिरी आणि नद्या शोधाव्या लागतात. आता आम्हाला न्याय हवा. ग्रामस्थांचा इशारा स्पष्ट आहे की मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडलं जाईल. प्रशासनाने आता या समस्येवर तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे.
बोला, आंदोलन कसं?
बारुला विभागातील जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. हा खारपान पट्ट्यातील भाग आहे आणि या ठिकाणी 15 ते 20 दिवस आड पाणी पुरवठा आम्हाला मिळतो. आमच्या परिसरामध्ये कुठलेही गोड पाण्याचं किंवा कुठल्याही पाण्याचा स्रोत नाही आहे. आम्ही शासनाला विनंती करतो की जीवन प्राधिकरणची जी योजना या ठिकाणी 73 कोटी रुपयाला खर्च करून जी अंमलात आणली आणि त्या योजनेचे सुद्धा काम काही प्रमाणात 100% पूर्ण झाले असल्यावरही आम्हाला 25 ते 20 दिवस आड पाणी पुरवठा कसा काय होतो? तुम्ही यापूर्वी आम्हाला सांगितलं होतं की 3 दिवस आड आम्ही पाणी पुरवठा करू, परंतु काम पूर्ण झाल्यावरही 3 दिवस आड पाणी पुरवठा न करता तुम्ही 20 ते 25 दिवस आड ह्या भागाला पाणी पुरवठा देत असाल तर 73 कोटी रुपयाचे तुम्ही खर्च कुठे केला? आम्हाला आमच्या जनतेला तुम्ही सांगा की आम्ही या 73 कोटी रुपये खर्च करून तुम्हाला पाणी पुरवठा आम्ही देऊ शकलो नाही, आम्ही कुचकामी ठरलो. तर यापुढे आम्ही सर्व सामान्य जनतेच्या सोबत पाण्याच्या टाकीवरून आम्ही खाली उड्या मारू आणि शासनाच्या साठी आम्ही शहीद झालो, या भागासाठी आम्ही शहीद झालो तरी काही आम्हाला जीवाची पर्वा आम्ही करणार नाही, कारण पिण्याचा पाण्याचा प्रश्न आमचा मूलभूत हक्काचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी अकोला पूर्व विकास पर्व मोठमोठ्या थापा तुम्ही या ठिकाणी मारता, तर कुठं गेला विकास पर्व, कुठे गेला अकोला पूर्व? आम्हाला जर पाणी जर साधं पिण्याचं पाणी या ठिकाणी मिळत नसेल तर आम्ही जगावं कसं?
पाणी हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो अधिकार मिळावा याकरिता ग्रामस्थ आंदोलन करीत आहेत. आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की प्रशासन त्यांच्या या आवाजाला किती गांभीर्याने घेत आहे.